राजकारणामध्ये कोण असली कोण नकली हे ओळखणं किंवा याचा अंदाज लावणं तसं खरं तर कठीणच काम असतं. सध्या तर राज्याच्या राजकारणामध्ये असली नकली पक्षांची जोरदार चर्चा होतीये आणि अशातच मोदींनी महाराष्ट्रातल्या सभेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला नकली सेना म्हटली आहे आणि नव्या वादाला तोंड फोडलंय. यानंतर ठाकरेंनी सुद्धा उत्तर दिलंय आणि त्यांचे नेते सुद्धा बरसलेत. बघूयात.
कोणाची Shivsena असली, कोणाची Shivsena नकली, Eknath Shinde ची की उद्धव बाळासाहेब ठाकरेंची? हा प्रश्न कोर्टापासून विधानसभा अध्यक्षांपासून फिरून आला. पण जेव्हा याच मुद्द्यावर मोदी बोलले तेव्हा नव्यानं चर्चा सुरू झाली.
इंडिया अलायंस के लोग दक्षिण भारत को अलग करने की धमकी दे रहे हैं. इंडिया अलायंस में शामिल डीएमके पार्टी सनातन को डेंगू, मलेरिया कहकर उसके खात्मे की बात करती है और कांग्रेस नकली Shivsena वाले उन्हीं लोगों को महाराष्ट्र में लाकर उनसे रैली करवाते हैं.
मोदींची ही टीका राऊतांसकट ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या जिव्हारी लागली आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी यावरून टीकेचे बाण सोडले.
या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी विरुद्ध Uddhav thackreay, धर्म विरुद्ध अधर्म, दडपशाही विरुद्ध प्रामाणिकपणा, बरं का, खंडणीखोर ईडी सीबीआयच्या माध्यमातून खंडणीखोर करणारा एक नेता भाजपचा विरुद्ध सर्व तुम्ही आमच्याकडून हिसकावून घेऊन सुद्धा या लढ्यामध्ये उतरलेला एक अर्जुन, एक कृष्ण, अशी लढाई आहे. नरेंद्र मोदी आणि त्यांचे सगळे सहकारी ज्या पद्धतीनं लटपटतात उद्धव ठाकरेंसमोर, त्यातून त्यांना हे सगळं त्यांच्या तोंडातून हे बाहेर पडत आहे.
असली शिवसेनेला मग नकली शिवसेनेला त्यावेळेस तुम्ही 22-22 जागा देत होत्या, मग असली शिवसेनेला तुम्ही 12-13 जागा का देता? नकली शिवसेनेकडे तोंड डोळे वाटायची तुमची हिंमत नव्हती. आज तुम्ही त्या असली शिवसेनेचे उमेदवार का ठरवता? असली शिवसेनेने उमेदवार ठरवलेले ते बदलायला का भाग पाडता? हा माझा प्रश्न आहे. याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि तुम्हाला शिवसेनेची गरज आहे या महाराष्ट्रात, पण एखादं वाघाचं कातडं पांघरणारा वाघ होऊ शकत नाही, वाघ वाघच असतो. तेव्हा Shivsena काय असेल या महाराष्ट्रातील जनता निवडणुकीत दाखवून देईल.
महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेतच उद्धव ठाकरेंना पत्रकारांनी मोदींच्या या टीकेवरून प्रश्न केला, तेव्हा ठाकरेंनी उत्तर दिलंच, वरून मोदींवर टीकेचे बाणही सोडले.
नकली सेनेबद्दल म्हणाल तर ज्या वेळेला माननीय हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना केली तेव्हा कदाचित मोदीजी हिमालयात असतील, मला नक्की कल्पना नाही. आणि आता त्यांनी येऊन म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरच्या माणसाने येऊन महाराष्ट्रातल्या जनतेला असली सेना आणि नकली सेना म्हणायचं हे कहर झाला. यांचा पक्ष हा खंडणीखोर पक्ष आहे. तुमचा सगळा जो काही इतिहासाचा अभ्यास आहे तो तपासून बघा. 2019 साली तुमच्याच पक्षाचे तत्कालीन अध्यक्ष अमित शाह हे Shivsena प्रमुखांच्या फोटोसमोर लोटांगण घालायला मातोश्रीत आले होते, तेव्हा सुद्धा मीच होतो. निवडणूक प्रचार जर पंतप्रधान एका पक्षाचा करायला लागले तर घटनेवरती हात ठेवून जी आम्ही शपथ घेतो त्या शपथेचा तो भंग होईल. आणि म्हणूनच मला असं वाटतं की कालचं त्यांचं जे भाषण हे भाकड जनता पक्षाच्या एका नेत्याचं होतं, कारण ते अध्यक्ष सुद्धा त्या पक्षाचे नाही आहेत.
तर असली नकली शिवसेनेवरून यापूर्वीच बराच खल झालाय. खरी Shivsena कोणाची या वादावर अजूनही कोर्टात लढाई सुरूच आहे. विधानसभा अध्यक्षांनी खरी किंवा असली Shivsena होण्याचा मान शिंदेंच्या शिवसेनेला दिलाय खरा, पण ठाकरे म्हणतात तसा खरा निकाल हा जनतेच्या कोर्टात लागणार आहे. त्यामुळे जनतेला काय वाटतं हे सुद्धा बघावं लागेल.
त्यांच्याकडे जावं असे जर ते जर विषय उद्धव साहेब ठेवले असते तर काय हे नव्हतं. परंतु जे बाळासाहेबांचे भिन्न विचार इदाच्या भिन्न दिशेने चालले. बाळासाहेब विचार असे नव्हते की हिंदुत्व सोडून वागायचं, कारण पहिलं हिंदुत्व आणि मराठी माणूस होतो. आता आपण उद्धव साहेब ते मानण्यात आले. राहायला तर पाहिजे ठाकरेंची, परंतु ते न तसे हे झाल्यामुळे शिंदे.
Shivsena खरी ठाकरे घराण्याची आणि ठाकरेचीच असली पाहिजे, शिंदे साहेबाची नाही. खरी Shivsena उद्धव साहेबाची आहे आणि ठाकरे घराण्याचीच आहे. कारण जसं जसं आता जे भ्रष्टाचारी आहेत BJPमध्ये चालले आहेत, जसं आपण पाहतो धोका घेऊन चालले आहेत, त्या पार्श्वभूमीवर आज खरी Shivsena BJPची आपल्या सॉरी उद्धव साहेबाचीच असली पाहिजे.
व्यक्ती तर ती उद्धव साहेबांचीच Shivsena आहे, कारण की ती बाळासाहेबांनीच आपली मराठी माणूस टिकवण्यासाठी जी शिवसेनेचा जो जन्म झालेला आहे आणि ती वडिलोपार्जित असल्यामुळे उद्धव साहेबांचीच.
बाळासाहेब ठाकरेंनी बनवलेली ती Shivsena, नंतर मग ते पुढे उद्धव साहेबांनी चालवली. मला तरी वाटतं खरी Shivsena ही त्यांचीच आहे. किती गद्दार आले, किती काय गेले तरी खरी Shivsena ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे.
सध्याचा काळ फक्त फुटलेल्या नव्यानं निर्माण झालेल्या पक्षांसाठीच कठीण काळ नाहीये, तर बोटाला शाई लावण्याच्या तयारीत असलेल्या मतदारांसाठी देखील महाकठीण काळ आहे. त्यामुळे आता जनतेलाच राजहंसाच्या भूमिकेत जावं लागेल. दूध कोणतं आणि पाणी कोणतं याची पारख करावी लागेल, त्याला पर्याय नाहीये. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.